सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिरपूर तालुक्यातल्या पळासनेर गावातील अट्टल मोटरसायकल चोरट्याला एलसीबीच्या पथकाने ताब्यात घेत तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या दहा मोटरसायकल हस्तगत करत चोरट्याला बेड्या ठोकल्या. एलसीबीच्या या कामगिरीचं वरिष्ठांनी कौतुक करत शाबासकी दिली आहे. सदरच्या आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षकांच्या सूचना आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केलेल्या दमदार कामगिरीचा सर्वत्र कौतुक होत आहे. गमदास उर्फ गमा देवीदास भील, वय वर्ष वीस, राहणार पळासनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याची आणखी विचारपूस पोलिसांकडून सुरू आहे. शिरपूर तालुक्यातल्या हाडाखेड गावातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघड करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचा तात्काळ पालन करत एलसीबीने मोटरसायकल चोरट्याच्या मुसक्या आवळल्या. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Santosh Nihire, Devendra Thakur, Suresh Bhalerao, Pankaj Khairmode, police constable Mayur Patil, Sunil Patil आदींच्या पथकाने केली. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एल सी बी आमचे पी I Shriram Pawar आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव भिल, याच्याकडून एकूण दहा मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत. त्या दहा मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर दहा, एक एकूण नऊ अशा पद्धतीने एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशन्सला बर बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. जिथं गुन्हे दाखल नाही आहेत त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान आहे की या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकल ज्या चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील शहानिशा करायची आहे आणि त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक एल सी बी आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक करतो.